नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आज मोठी माय सांभाळू राहिली पा.
आज बसले मी पोरीला घेऊन, तिची माय करू राहिली स्वयंपाक.
हा, आईजवळ खेळ बाळा. हा,
हा, हे काय खेळू राहिली.
तो आत्या म्हणी मम्मीला कामाला लावा, आता दोन तीन महिने झाले. हा, तर तू काय करायचं आता संध्याकाळच्या टायमाला मायजवळ खेळायचं आहे.
माझा राजा आहे तो, मी स्वयंपाक कर जाईन.
हा, रडायचं नाही. हा,
रडत नाही ती.
बर का समू ऐ.
हुशार झाली.
हा, दोघी मिळून सांभाळायचं तिला. हो,
हा बर. दोन घंटे तर कशीच रडत नाही.
तिला फक्त मांडीवर पाहिजे आहे ना.
फक्त असं पाहिजे तिला, गप्पा पाहिजे.
हा, आणि तिला बोट नको चोखू देऊ. मग आई काय म्हणती?
काय नाही, बसले बाबा.
बर, हे बंधू आमचे आणि लय जण ध्यान काढीत होते. डुग्गू आली आज मामाच्या गावाहून, हाय ना बाई? मामाच्या गावाला गेलती ना तू? मग तुला आमचं ध्यान नव्हतं येत का? नाही? कस काय जायचं मग तुला परत तिकडं? मग तू तर म्हणी ध्यान नव्हतं येत. तर डुग्गू बी आली आणि इकडं डुग्गूची मम्मी बी आली. तो लय ध्यान काढत होते सीता सगळ्या नंदा तो आहे बाप्पा.
बापरे, आले ना मग मी आता परत आले.
हा म्हणी ती तिकडं मायरात तिच्या, तुम्हाला इकडं लयच आनंद झाला म्हणी. <laughs> हा
आनंद वगैरे काही नाही. आले आले.
चला, सोनूची मम्मी काय करतो पाहतो मग.
हा हा, पाहून घ्या.
हा, खेळू राहिली की
हा, खेळू राहिली काय.
समू काय तिचे बोट हे कर, बोट नको घालू तिला तोंडात.
हा,
हा,
नाही नाही नाही.
तर इकडे चालू आहे सोनूच्या मम्मीचा स्वयंपाक. काय करणं लावलं ग?
दिसून नाही राहिलं का?
अवघडच झाला आता हे.
मग आता व्हिडिओ काढून टाका नका तुमच्या मैसारखा की स्वयंपाक करू राहिली की हे करू राहिली, काही गरज नाहीये. मी मग आपला स्वयंपाक करून घ्यायचे. तुम्हाला काय वाटतं तुमच्या बहिणीला खरं पटासाठी तुम्ही दाखवू राहिले की मी स्वयंपाक करू राहिले म्हणून? मला येतो स्वयंपाक सोनूच बाप्पा.
पा किती मस्त भाकर केली. माईची भाकर जाड राहती. नको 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 तसं नाही म्हणायला पाहिजे.
आता का मला
पुन्हा माया बहिणी म्हणन लागला बायकोची तारीफ करायला.
मी बी तेच म्हणणार होते, गरजच नाही.
कधी कधी मायच्या भाकरीची तारीफ नाही केली. पाहू दे का भाकर एकदा, पाहू दे ना.
मग आपलं काहीच दाखवू नका सोनूच बाप्पा तुम्ही. माझं काम दाखवायचं किंवा मी इतकी काम करते ना, मला काही गरज नाही कोणाची. मला येतं हे मला माहिती आहे.
चपाती बी तू आज केलाय का? <laughs>
जा तुम्ही त्या घरामध्ये.
पण तो आहे नंदा आहे ना, मजा आणली पण तू आहे ना.
त्यांना ज्यांना जाणीव नाही आहे त्यांनी आणली मजा, ज्यांना जाणीव आहे त्यांनी फोन केले, कळतं मला तेवढं. माझी भाऊजाई डिलिव्हरी झाली पण मी नाही सांगणार माझ्या आईला तिला आल्या आल्या अशी कुत्र्याने कामाला लाव म्हणून. त्या मला कळून तिचं बाळ आणि तिनं तिचं बाळच सांभाळायला पाहिजे.
भाजी काय करणार आहे?
वरण शिजून ठेवेली.
आज तिसरा दिवस आहे वरणाला डायरेक्ट.
उपवास आहे तुमच्या मम्मीला म्हणून वरण करेल.
बर, आणि तोंडी लावाला?
तोंडी लावता सकाळी लेमन भाजी करून ठेवली होती तीच आहे, कारण ती वायाला जाईन डबल. मिरच्या उकडलेले.
हा, तर सोनूची मम्मी पाकीची राग काढू राहिली भाकरीवर.
मला वागता येत नाही सोनचोपा नीट, अजून असं नीट व्यवस्थित बसता येत नाही भाकरीला, जसं येतं तसं करते मी.
हा हा हा, पण आता काय करती, सगळ्याचं म्हणणं आलं की तुम्ही मायचा जीव घेणं लावला म्हणून. चिकटली काय ती भाकर?
झालीच नाही अजून.
चुलीवर जरा अवघड राहते भाकरी करणं आहे ना.
काहीच अवघड नाही मला. मला सगळे गॅसवर येतं, शेगडीवर येतं, चुलीवर येतं, मला कोणतीच गोष्ट अवघड नाहीये. परत त्या अवघडीचं तुम्ही एक एक माणसाला हे करसान की सोनूच्या मम्मीला आता हे अवघड जाऊ राहील चुलीवर म्हणून. मला सगळं येतं.
मला एक भाकर कडक भाजा अशी चुलीला लावून समोरून, असा पापुडा निघला पाहिजे हो. काय भारी भाकरी केल्या काही ना, पतल्या छडंग. छान आहे भाकरी सोनूची मम्मी.
तुम्ही बसा तिथं जाऊन आईजवळ.
नाही, मी रोज संध्याकाळी व्हिडिओ घ्यायला येत असतो ना इकडं. काय करू राहिले भाकरी कोरड्यास ते पानं पडते ना मला.
ते करून करून तर तुम्ही मला हे दिवस आणले आता.
मायच मायचा स्वयंपाक दाखवून दाखवून आहे ना.
हा सीता आलेलं दाखवलं का?
हा दाखवलं ना.
ती बी डचकली मी स्वयंपाकाला आले असतं. ती ताई इतक्या लवकर काय स्वयंपाकाला लागले, तिला म्हणलं थांब तुला आता हळूहळू सगळं सांगते काय येतं. जाऊया ना, बिचारीला काळजी आहे माई.
आणि त्या बी मायच्या लेकी ना ग, मग त्याला मायची काळजी आहे.
ताईच्या महिला का आता बारा मिसेस कामं करणं होते, दोन चार महिन्यांनी ताईची मायला की थकवत होती.
आणि मायचीच नाही, मै बी काळजी आहे माया बहिणीला. म्या म्हणलं की मी सोनूच्या मै मम्मीला स्वयंपाक करू लागन, तर एक बहीण कशी म्हणते मै की सोनूची मम्मी का
तुम्ही मला पुंगे का नाही नका सांगू बरं, इथं बसल्या बसल्या
सोनूची मम्मी का आजारी आहे का, तुम्ही काहून करू लागता.
डोकं खायचे काम. त्याला काय लेस टाइम लागतो, तुमच्या मध्ये दोन घंटे लावतो, तुम्ही एकाच घंट्यात स्वयंपाक करून दाखवते. हे शिजलं माझं वरण चुलीवर, दिली वरणाला फोडणीत झाला स्वयंपाक. भलताच स्वयंपाक पांगलेला राहत होता. माय बी दमत होती, लेकीला बी काळजी येत होती. जाऊ दे तिकडं, कोण नाही जगात कोणाचं. ती माझी चुकी झाली की मी इथं आले तुमच्या सगळ्याचं ऐकून. मी माझ्या मम्मीचे तर चार पाच महिने राहायला पाहिजे होतं.
जास्त नको बोलू, पागल होऊन जाशील.
आणि ते तुमची आई सांगते रोज व्हिडिओत, आता चपात्या झाल्या, आता भाकरी झाल्या, आता मी भाजी करणार आहे, हे बी नाही सांगणार मी कधीच. मला मोठेपणा नाही माझा. जा सोनू चोपा, तुम्ही इथं काय पाहू राहिले मचित?
मी मग व्हिडिओ बनवून राहिलो, नको बनवू मग.
तुम्ही तुमच्या आईचाच व्हिडिओ बनवून टाकत जा आता तिथं. आता दाखवत जा ना, माझी आई बसलेली आहे, माझी आई आराम करू राहिली, माझी आई समूल घेऊन येऊन राहिली, आता तो व्हिडिओ बनवा. ताईला तो आवडत ना बघायला, ताईची आई कशी आरामात बसलेली इथं. आणि ताई मला स्वयंपाक येत नाही असं कधीच नका म्हणू, मला सगळा चुलीवर स्वयंपाक येतो. तुम्हाला वाटत असं हिला चुलीवर स्वयंपाकाला लागली तिची मजा येईल, माझी काही मजा गिजा येत नाही. बिचारा काल अर्चना ताईने फोन केलता मला, त्याला वाटलं लई टेन्शन घेऊ राहिली कुणी.
कोल्हापूरच्या का?
हा त्या पण मला भेटलेलं नाही, पण त्यांनी माझा स्वभाव ओळखला.
तुला लय वाईट समजत्या तो नंदा.
त्याच्यात तुम्ही तेल टाकायला राहते, त्याच्यामुळे जास्त समजते त्या. मी त्यांना कधीच दोष देणार नाही, सगळा दोष तुमचा आहे. त्याचा काय दोष विचारायचा ते का माझ्या घरी आल्या त्यांनी माझा स्वभाव पाहिला, जे तुम्ही दाखवते त्याला कळलं.
तर शिवकन्या भाकर जळण ती.
तर सोनूची मम्मीनं कढाई ठुली पहा चुलीवर वरणाला फोडणी द्यायसाठी. ही शेवटची भाकर पहा किती मस्त कडक भाजली तिनं, एकच नंबर. तिला हे जिरं मोहरी हळद आणून दिली म्या फोडणी द्यायसाठी.
मी आणत होते बरं का सोनूची बाप्पा, तुम्हाला मी आणून द्यायला लावत नव्हते. मी म्हणलं फक्त दोन मिनिटं इथं थांबा, मी जाऊन आणते. तितकं मी सांगितलं तुम्ही की मी तितकं आणून दिलं म्हणून. तेल बी आता कमीच लागणार आहे.
कढीपत्ता नाही टाकला तो, हे कढीपत्ता आणला मी वावरातून. बरं उद्यापासून तू आणणार आहे, तुलाच करणं आहे सगळं, करू शकते तू. हां मोहरी टाक पहिली. जिरं टाकलं नाही तू?
अहो टाकलं ना सोनूश पप्पा.
टाकलं का? मोहरी जिरे एक खट्टी टाकलं पण थोडंसं तळू दे. थंड पाणी चालतं ना सोनूच मम्मी, का गरम पाहिजे? सोनूच मम्मी, अरे सोनूच मम्मी, बापरे. <laughs> देखो जुगाड जुगाड टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजिया टेक्नॉलॉजिया.
टेक्नॉलॉजी नाही ती, पटकन कसं स्वयंपाक होईन ते, म्हणजे ते खाली उतरा, परत हे ठेवा, याचं पाणी गरम होऊ द्या, मग डबल कढई ठेवा, काही गरजच नाही ना. त्याच्यावर ते चांगलं शिजून घेतं. हे पाणी जर टाकलं की झालं बरं. लेस टाइम लागतो का स्वयंपाकाला?
वरण झालं की झालं स्वयंपाक?
वरण चपाती आहे, सकाळची इतकी मोठी भाजी पडेल आहे. तुम्हाला किंमत नाही पण मला किंमत आहे, वायाला नाही गेली पाहिजे. मी बी तीस तोंडी लावणार आहे, तुम्ही बी तीस तोंडी लावा.
आणि मिरच्या आहे उकडलेल्या.
उकडलेल्या मिरच्या बी आहे.
आता माया असती ना स्वयंपाक करायला, मी मायला म्हणलं असतं की म्हणलाच ना चटणी वाटून दे, पण आता काय करती माय, बाळ सांभाळू राहिली.
ती भाजी फेकून द्यायची का?
नाही नाही, खाऊन घ्यायची. वरणासोबत चटणी पाहिजे लसणाची, हिरव्या मिरच्याची, एकच नंबर चव लागती. आणि मी कोथमीर बी आणले काल बाजारातून. कोथमीर लय महाग झाली आता, ऐंशी रुपये किलो. नाही जास्त. मला छटाकच दिली काय कोण वीस रुपयाची. दोन तीन भाज्या होईना अशी. जिरं दिसानाच तो आहे वरणात.
मी जसं केलं ना तसं गपचीप स्वयंपाक खायचा, आणि जर पटला नाही ना तर आपण आपला करून खायचा.
जिरं आहे पाहू दे मला. जिरं टाकलंच नाही तो सोनूची मम्मी.
तुमची मम्मी कोणतं मीठ विसरत होती, माझ्या भाजीत तर मीठ बी राहत नव्हतं, वरूनच टाकून खात होते मी.
अरे खरं जिरं टाकलं काय तो?
टाकलं नाही जिरं.
टाकेल ना.
मग मौरीन जिरं टाकलं ना,
कुठे आहे मौरी?
कमी झालं असं. थांबा मी तुम्हाला जिरं दाखवते.
जिरं मायंदर टाकायचं, पोट खराब होत नसतं त्यांना. जिरं ओवा हे पदार्थ पोटाचं हे करते. ठीक आहे, राहू द्या आता. तर चला, झाला पहा सोनूची मम्मी स्वयंपाक.
नाही बसा ना अजून, हे सगळं नेऊ सर बसा, सगळं आवरू सर बसा,
नाही आवरून घे एक दहा पंधरा मिनिटात पाटापाटा. बाळाला भूक लागली असेल.
सांभाळून घ्या तुम्ही बाळ आता.
मग सांभाळू राहील ना आम्ही सगळे मिळून, पण त्याला भूक लागली तर तो आकडेच येणार आहे ना. यरवळी चळवळी स्वयंपाक झाला आज. अजून अंधार बी नाही पाडला. सोनूची मम्मी असल्यामुळं लवकर झाला आज स्वयंपाक.
अरे राईदा बाबा.
हा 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 समू समू
ए समू.
काय काय आ काय बेटा,
भूक लागली, भूक लागली बेटाला, भूक लागली बेटाला, भूक लागली, भूक लागली, भूक लागली.
भूक लागली, भूक लागली तुला,
हा, हा, हा. टोपी घाल तिथं.
भूक लागली तिला आहे ना.
भूक नाही लागली
हम्म.
हम्म, तिला भूकच लागली आणि झोप आली वाटतं.
तिची मग दादा का. हा हम्म. अरे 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 हा नाही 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 नाही.
ओ, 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 आली आली मम्मी, येतीये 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 येतीये.
हा, हा, आले आली मम्मी आली मम्मी मम्मी आली मम्मी आली मम्मी आली मम्मी मम्मी आली मम्मी मम्मी.
हे असं धर रे थोडं.
अरे अरे अरे.
चाल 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 चला चाल, दे इकडे तिला माझ्याजवळ.
बाई भूक लागली का ग? बोट चोकू राहिली.
हो ना, दाडू तिची महिला, तिची महिला दाडू.
हा हा नाही ना, करू देतील थोडंसं आवराच राहील तिला झाला स्वयंपाक. चालेल. कशी टोपी
तशी तशी
तर हिला लागली आता भूक, त्या पा कशी बोट चोकू राहिली ती. काढ ते बोट काढ. हा इकडं पाय. आत्या मला महिला परेशान लावली तुम्ही, माझ्या मम्मीला कामाला लावलं म्हणा स्वयंपाक करायला तर राहिली. हा मम्मी येते येते येते, हा येते. आवरलं का ग सगळं?
राहिलं नावराचं रडत होती म्हणून पाजायला आले होते ना, चालले ना आता.
नाही राहू दे आता, करू दे बाकी, करू दे बाकीचं.
बाकीचं काहीच राहिलेलं नाहीये. बाकीचं करू दे, बाकीचं करू दे, तर सगळं झालेलं आहे. धरगाईला
चालली काय तू आईजवळ देऊन?
सामान तर आणायचंय फक्त आता, स्वयंपाक तर झालेलाच आहे.
राहू दे, मी आणून घेतो.
पाच आधी.
स्वामींनी झोपली पहा आता मस्त फॅनच्या हवामध्ये.
हा आता फॅन लावून द्याला, आता मस्त झोपली ती. मी ती जवळ बसले आता. तुम्ही जेवण करा.
हा बर, तू जेवली का?
हा मी जेवले आता, मी बसते आता बाई जवळ.
बर,
हा जेवा.
तर चला जेवाला वाढ मा, थोडंफार मी बी वाढू लागतो. यात भात आहे, भात लय उली साक्याला का तो माय मांदळ करायची.
तेवढा पुरतो, बस झाला तेवढाच.
तिची भाकर कोणती आहे?
हा
ही तोय नरम भाकर घे चुरून. हे माझं ताट आहे का?
हा
हा
देऊ का चुरून?
मला
देते ना.
नको एवढी सेवा नको करू माय, आज लयच गरम आहे वातावरण. मी काऊन घेऊन राहिलो माहिती की एक कमेंट अशी बी आली तुम्हाला वाढून घेता येत नाही का, मायला वाकाला त्रास होतो.
राहू दे आई, राहू दे.
घ्या भाऊ आपलं आपलं आपल्या हाताला.
आता आपले आपलेच काम करून घ्यायचे सगळे.
हे खरं सांगतो मी, ती वाटलं शोधून मी ती कमेंट लावतो इथं, हो शोधून लावतो मी, खोटं बोलणार नाही.
नाही खोटं नाही बोलत, ती गोष्ट खरी आहे.
आपलं खोटं नाटक काहीच नाही राहत भाऊ, अवघड होईल हे व्हिडिओ. एक दिवस नाही ना मला मला बंद करावं लागणार आहे.
नाही मी मग आपलं नवीन चॅनल उघडन, मग त्याच्यात कोणालाच दाखवणार नाही मी, तुमच्याचमुळे झालंय सगळं.
अवघड झालं आता हे. घे मा तुला वर. आता मी घेत का नव्हतो रोज, कारण हातामध्ये फोन राहतो ना, त्याच्यामुळं घेत नाही माणूस.
घे रे तू तुझ्या हाताने घे, मायला वाकाला त्रास होतो.
घेतो माया. अवघड आहे आता.
हम्म.
तुम्ही आता एक बंगाई टांगून द्या तुमच्या महिला.
तर वरण घेतलं, अं, भाकर घेतली. काय राहिलं अजून?
मिरच्या याच्यामध्ये.
हे कोणाच्या घरचं आहे कोरड्यास?
आत्याने दिलं तिखट वरण आहे.
मिरच्या घेतो मी.
वरण भारी आहे. मी केलं बाळा आज.
मस्त केलं मम्मी.
आज आज मम्मी स्वयंपाक केला आता.
काय म्हणलं?
वरण लय भारी केलं.
धन्यवाद, चांगलं केलं म्हणतो. हे घेणार तुला वांग घे ना.
हा घेतो मी पहिले.
सोनू ते बटाटा आहे बाळा.
हां, बटाटा आहे घे.
हा बटाटा
हा हे घे, हे तिखट वरण आहे याच्यात.
चिवडा घ्या आई.
हा चिवडा घे. अच्छा, हे काढून ठेवलं तो पाणी पाणी.
हा वरलं वरलं पाणी ओतलं होतं मी.
ते सोनूच्या मम्मीचं वरणाचं पाणी
तुला घ्यायची?
झालं मग आता आहे ना. तर बसा मग जेवायला आता, जेव मग मा.
हा जाव.
तर चला धन्यवाद, बाय.
बाय.
तर चला धन्यवाद, बाय.